ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण 7, भाग पहिला, सत्याग्रह. भरतीची लाट उंचावली आणि एक दिवस कुणाच्याही लक्षात न येता ओसरली. आप्पांच्या स्वावलंबनाश्रमाविषयी, त्यात मिळणाऱ्या सर्वांगीण शिक्षणाविषयी लोकांना आदर होता. आप्पांबद्दल त्यांना प्रेमही वाटत होतं. तन मनानं झिजणाऱ्या या युवकाविषयी त्यांच्या मनात कौतुकाची भावना होती. पण तरीही त्यांना आपली मुलं या शाळेत घालण्याचा धीर होत नव्हता. कारण राष्ट्रीय वृत्तीच्या शाळेला पाठिंबा द्यायचा म्हणजे पर्यायानं सरकारी रोषाची टांगती तलवार सतत शिरावर बाळगायची. संसारापुरतंच, स्वतःच्या हितापुरतंच पाहणाऱ्या दृष्टीला हे व्रत मानवणारं नव्हतं, हा त्याग पेलणारा नव्हता. त्यामुळे देशातल्या इतर ठिकाणच्या राष्ट्रीय शाळांचं जे झालं तेच स्वावलंबनाश्रमाच्या बाबतीतही घडलं. विद्यार्थ्यांची संख्या घटली, शाळेतले वर्ग रिकामे पडले. नाही म्हणायला वरच्या वर्गातले 2-3 विद्यार्थी अजूनही नियमितपणानं शाळेत येत होते. त्यांची काहीतरी दुसरी सोय लावावी आणि शाळा बंदच करावी असा निर्णय आप्पांना मोठ्या नाईलाजानं घ्यावा लागला. मग त्यांची सोय कुठे करायची, कशी करायची? प्रश्न कठीण होता खरा, पण आप्पांनी तो सोडवला. बाबल्या बोथरे, आबा सामंत आणि अण्णासाहेब देसाई यांचे चिरंजीव बाबा देसाई या तिघांना घेऊन आप्पांनी पुण्याला बिऱ्हाड केलं. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय लावून आपणही वाङ्मय विशारदचा अभ्यास करावा असं ठरवलं. टिळक पथावरील एक खोली त्यासाठी भाड्यानं घेतली. बाबांची सांपत्तिक स्थिती उत्तम होती, पण बाकीच्यांच्या चरितार्थासाठी आप्पाने समर्थ भारत प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरी मिळवली. दिवसभर कष्ट करावेत, काटकसरीनं राहावं, रात्री अभ्यास करावा आणि त्यातूनच वेळ काढून सद्गुरू गणेशनाथ बाबांच्या दर्शनाला जावं असा त्यांचा दिनक्रम सुरू झाला. थोडे दिवस सुरळीत जातात न जातात तो 30 साल उजाडलं. महात्मा गांधींनी सत्याग्रहाचं आंदोलन सुरू केलं. देशाच्या कानाकोपऱ्यातून विजयी विश्व तिरंगा प्यारा अशा ललकाऱ्या निनादू लागल्या. ठाई ठाई धरपकड झाली. तुरुंगाची आवारं राजबंद्यांनी फुलून गेली. आपांच्या मनात तर देशप्रीतीचा झरा अखंड उसळतच होता. साहजिकच नवचैतन्याच्या या प्रचंड लाटेनं त्यांचं जीवन आत्मसात केलं, मायभूमीच्या पायावर झोकून दिलं.
आप्पा पुन्हा रत्नागिरीला आले आणि कोकणचे गांधी म्हणून नावलौकिक मिळवलेल्या पूज्य आप्पासाहेब पटवर्धनांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी प्रचार कार्य सुरू केलं. बरोबर होते त्यांचे मित्र बाबा देसाई. रत्नागिरीपासून मालवणपर्यंत तुफानी दौरा काढून त्यांनी खेड्याखेड्यातून आणि गावागावातून व्याख्यानं दिली. आपल्या ओजस्वी विचारांनी आणि अस्खलित वाणीनं लोकांच्या मनात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित केली. 14 मे 1930 या दिवशी शिरोड्याला मिठाचा सत्याग्रह झाला. शांतचित्तानं आणि निर्भय वृत्तीनं मरणाला सिद्ध असलेल्या सत्याग्रही वीरांचं एक आगळं दर्शन घडलं. परकीयांनी लाठीमार केला, अनेक लोक जायबंदी झाले. आप्पा मात्र यात सापडले नाहीत. तिथून ते माघारी आले. ते फार मोठा अनुभव गाठीला बांधून परत आले. आत्मविश्वासाची अभिनव दौलत जिंकून आले. आपल्या या अनुभवाचा आगळेपण कुणाला तरी सांगितल्या वाचून त्यांना राहावे ना. कुणाला बरं सांगावं? त्यांना एकदम गोळ्याच्या पटवर्धन मास्तरांची आठवण झाली. मास्तर त्यांचे मित्र होते, तसेच गुरुबंधूही होते. या आपल्या मित्राला आणि साने मास्तरांना आप्पाने किती मिन्नतबारीनं बाबांकडे नेलं होतं. बाबांची किती विनवणी करून त्यांना अनुग्रह देववला होता. म्हणूनच आता या सर्वांच्या हृदयवीणेच्या तारा सद्गुरु कृपेच्या स्वरात लागलेल्या होत्या. सहसंवेदनेनं झंकार करीत होत्या. मित्राची आठवण होताच आप्पा झटकन उठले. त्यांनी दिव्याची वात वर सारली, गडवंचीवर ठेवलेले कागद काढले आणि ते आपल्या सुंदर वळणदार अक्षरात झराझर लिहू लागले. विष्णू भवन, पुणे. सुहृद पटवर्धन मास्तर यासी सप्रेम साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. परवाच्या युद्धात व्यवहारदृष्ट्या का होईना देहावरील ममत्व उच्च ध्येयाकरता नष्ट कसं करावं याचं सहज शिक्षण मिळालं. त्या अभ्यासाचा परिणाम आता इतका झाला आहे की 1921 मध्ये माझ्या ठिकाणी जो उत्साह होता त्याच्या दसपटीने उत्साह वा उमेद आज माझ्या ठिकाणी उत्पन्न झाली आहे. त्यावेळी मला मार्गदर्शक नव्हता, नाहीतर माझा राष्ट्राला जास्त उपयोग झाला असता असं मला परवा परवापर्यंत वारंवार वाटे. पण आता तसेही वाटत नसून केव्हा तरी कोणत्याही जन्मी जे शिक्षण एकदा घ्यावास पाहिजेच होते ते मिळालं. म्हणजे ती पायरी चढून मी वर आलो. आता माझ्या पुढील आयुष्याचा मार्गदर्शक परमेश्वरच आहे हे मला स्वानुभवानं पटू लागलं आहे. पुढील मार्गासंबंधी मी अगदी निश्चिंत असल्या कारणानं हल्ली जणू काय विश्रांतीच विश्रांती भासत आहे. सृष्टीतला प्रत्येक व्यवहार अलिप्त राहून करण्याची हातोटी इतके वर्ष इतके जन्म अभ्यासता अभ्यासता आता ती माझी वृत्तीच होत चालली आहे.
यापुढे 7-8 वर्षे निव्वळ तपश्चर्येतच जावयाची आहेत. तपश्चर्या हा शब्द वाचून आपली वृत्ती बावरणार नाही अशी आशा आहे, कारण या तपश्चर्येत जेवण खाण, अभ्यास, हिंडणे फिरणे, व्यवस्थित पोशाख करणे, पैसे मिळवणे, जरूर तर कनक कांतेचाही संग्रह करणे वगैरे सर्व गोष्टी येणार आहेत. या सर्व गोष्टी म्हणजे नुसती मौज. ते सुख काय सांगो वाचे. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू माऊली बाबा महाराज यांच्याकडे दर आठवड्यातून दोनदा जातो. परिचयाच्या पहिल्या पायरीवरून प्रेमाच्या प्रसन्न मंदिरात प्रवेश झाल्यामुळं परकेपणा पार नाहीसा झाला आहे. मनुष्य मात्र हेच परमेश्वर भक्तीचं उच्च अधिष्ठान असा अनुभव येऊ लागला. विकार सकार हकारात कसे मुरून जातात ते कळतच नाही. विचारांची व्यापकता इतकी वाढली की ती विश्वालाही एकच काय पण अशी अनंत विश्वेही सामावू शकेल. मुलांकडे पाहावे, त्यात परमेश्वराचं रूप पाहावं, आपलं रूप पाहावं आणि तीत लीन व्हावं असा प्रकार स्त्रियांकडे, वृद्धांकडे, घोड्यांकडे, गाढवांकडे एवढेच काय पण मोटार गाडी, ताटवाटी, दगडधोंडे, झाडे झुडपे यांच्याकडे पाहतानाही स्वयमेव होत असतो. त्यामुळे सृष्टीत मौजच मौज भरली आहे व विश्वात परमात्मा, परमात्म्यात परमात्मा आणि माझ्यातही परमात्मा असं अपूर्व ऐक्य सुख अंशा अंशानं चाखावयास मिळतं. असं शब्दांनी लिहिता येण्यासारखे होते ते सवडीप्रमाणे यथाशक्ती लिहिले. शेक्सपियरने ज्याप्रमाणे नाटकात एक नाटकाचा प्रवेश दाखवला आहे तद्वत माझ्या एका जन्मातील हा पुनर्जन्म आहे. जास्त काय लिहू? राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. कळावे, कृपेची वृद्धी व्हावी ही विनंती. आपला रामभाऊ. पत्र पुरे करून आप्पा अंथरुणावर आडवे झाले. उत्तर रात्रीच्या त्या नीरव शांततेत त्यांचा आत्माराम सोहम या पंखावर विहरू लागला. विहरता विहरता मनपवनाची भेट झाली आणि चिदाकाशात तो आनंदानं स्थिरावला. माणूस ठरवतो एक आणि घडतं दुसरंच. यापुढे युद्धात प्रत्यक्ष भाग घ्यायचा नाही असं आप्पाने ठरवलं खरं, पण 32 साली पुन्हा जेव्हा कायदेभंगाची चळवळ जोरात सुरू झाली तेव्हा त्यांना स्वस्थ बसवेना. त्यांनी त्या लढ्यात निर्भयपणे उडी टाकली. अर्थात आप्पांना आणि त्यांचे मित्र बाबा देसाई यांनाही अटक करण्यात आली. 6 महिन्यांची शिक्षा झाली व सरकारनं त्यांना येरवडा जेलमध्ये आणून टाकलं. काळ्याकुट्ट काळोखानं कारागृह गिळून टाकलं होतं. त्याच्या उदरी असलेले अभागी जीव आतल्या आत गुदमरत होते. दिवसभर एखाद्या पशुसारखे अविश्रांतपणे राबलेले आणि कच्च्या भाकरीचे तुकडे पाण्याच्या घोटाबरोबर गिळूनही अर्धपोटीच राहिलेले कैदी घोंगडीवर पडले होते. डासांच्या आणि पिसवांच्या तोंडून ओढून काढलेल्या झोपेची लक्तरं पांघरीत होते. आंबलेलं अंग या कुशीचं त्या कुशीला करत होते.
त्यांच्या मिटल्या डोळ्यांपुढे घरादाराची, बायका मुलांची, आप्तेष्टांची चलचित्र दिसत होती. त्यांच्या आठवणीनं आणि काळजीनं डोळे पाझरत होते. उरल्या सुरल्या झोपेची नावनिशाणे पुसून टाकत होते. त्यांची रक्ताळलेली खंतावलेली मनं आक्रंदून म्हणत होती, केव्हा संपणार ही जीव घेणे रात्र? उजाडायचं तरी केव्हा? पण लगेच दुसरं मन विचारायचं, कशाला हवंय तुला उजाडायला? उठायचं आणि त्या चक्कीवरच बसायचं ना जाऊन, तेच कष्ट ना नशिबाला. त्यापेक्षा ही रात्रच बरी. इथं मधून मधून तरी विसावा मिळतोय, भुईचा आधार मिळतोय. खुळ्या, रात्री तळमळतोस दिवस उगवावा म्हणून आणि दिवसभर वाट पाहतोस रात्र यावी म्हणून. व्यर्थ आहे ही आशा. हे रहाडगाडगं असंच चालायचं, यातनांचं चक्र असंच गरगर फिरायचं आणि दिवस रात्रीच्या दोन पाळ्यांच्या जात्यात आपला जीव असाच भरडला जायचा, असाच पिचायचा. पण त्या काळाच्या जात्यात पिसल्या जाणाऱ्या जीवांच्या धान्यात असेही काही जीव होते की जे जात्यामधल्या अरीजवळ जाऊन बसले होते. नाभीजवळ होते म्हणून निर्भय होते. हुकुमशहांच्या जुलमी सत्तेला पुरून उरणारे होते, कारण त्यांनी जाणून बुजून आपणहून हा खडतर वसा घेतला होता. देहदंड हसत मुखानं स्वीकारला होता. स्वतंत्रतेला प्रसन्न करून घेण्यासाठी हे उग्रतप ते आनंदानं आचरित होते. निश्चल निष्ठेनं मायभूमीची सेवा करीत होते. तेही अर्धपोटी होते, तेही दिवसभर कष्ट करत होते, त्यांनाही झोप लागत नव्हती. पण हे सारं देहापर्यंतच होतं. त्यांचं मन आनंदात होतं. स्वतंत्र मायभूमीची संपन्न आणि उज्ज्वल स्वप्न पाहण्यात दंग झालं होतं. स्वतंत्रतेच्या मार्गावर आपल्या जीवनपुष्पांच्या पायघड्या घालता आल्या म्हणून स्वतःला धन्य समजत होतं. वासुदेव बळवंत फडके आणि चाफेकर बंधू यांच्यासारख्या हुतात्म्यांनी जिथं वास केला ती ही कारागृहाची पवित्र वास्तू आपल्यालाही कुशीत घेते आहे म्हणून कृतार्थ होत होतं. अशा या कारागृहाच्या तीर्थक्षेत्री एक राजबंदी मनाच्याही पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. राष्ट्रभक्तीचं क्षितिज ओलांडून विश्वात्मक चैतन्य शक्तीची आराधना करीत होता. आकाशाशी नातं जोडू पाहत होता. चराचराच्या श्वासात श्वास मिसळून विश्वनियंत्याच्या स्पंदनात अहंतेला समर्पित करीत होता. त्यांच्या साधनेला कारावासातील एकांतवास जणू वरदानच ठरला होता. नित्याप्रमाणे आजही कृष्ण मंदिराच्या एका दालनात बसून हा योगी आत्मचिंतन करत होता. आयुष्याच्या घडामोडीत, व्यवहाराच्या आणि व्यवसायांच्या व्यापात असा निर्वेदपणा त्याला कधीच मिळाला नव्हता. आज तो आपल्याच आयुष्याकडे अलिप्तपणानं पाहत राहिला होता. इथे सुद्धा त्याला मधूनच जन्मभूमीची आठवण यायची. मुलाची चिंता करीत बसलेल्या कोकणातल्या प्रेमळ मात्या पित्यांची कृशमूर्ती जीवाला चटका लावून जायची. वाटायचं आपण त्यांना कसलंच सुख दिलं नाही, चार पैसे कमावले नाहीत, गरिबीच्या संसाराला हातभार लावला नाही, पुत्रधर्म काटेकोरपणे पाळला नाही, आपल्याला ते ते जमलंच नाही, प्रयत्न करूनही साधलं नाही, कारण आपला पिंडच वेगळा आहे.
आपला जन्म हेतूच निराळा आहे. आपण जन्मलो आहोत अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी, रंजल्या गांजल्या जीवांना आधार देण्यासाठी आणि दीनदुबळ्यांची आसवं पुसण्यासाठी. आपल्या जीवनाचं ध्येय आपल्याला स्पष्टपणाने कळलं आहे. ते दूर आहे, मार्ग फार खडतर आहे. देहमनाचं आणि अहंकाराचं लिंब लावून उतरून टाकल्याशिवाय तिथं जाता यायचं नाही हे सुद्धा मला माहीत आहे. पण तरीही मला त्याचा ध्यास लागला आहे, म्हणून मी पाऊल उचललंय. आणि या ध्येयाच्या ध्रुव ताऱ्याकडून येणाऱ्या अंधुकशा कवडशाचं बोट धरून मी ही खडतर वाट समर्थपणानं चोखाळणार आहे. योग्याच्या मनात प्रथम असा लौकिकाचा आणि अलौकिकाचा पाठशिवणीचा खेळ चालला होता. मध्येच मन माया ममतेत गुरफटत होतं, तर लगेच त्या साऱ्या पाशातून उसळी घेऊन अनादी अनंत अशा स्वरूपाकडे झेपावत होतं. मनाची तीच झेप शाश्वत ठरावी, मन अमन व्हावं, शांत स्थिर व्हावं म्हणून योग्यानं ध्यान लावलं, पद्मासन घातलं आणि सद्गुरु स्मरण करून सोहम भजन सुरू केलं. सोहम सोहम सोहम, तो मी, तो मी, तोच मी, सहा अहम सहा अहम सहा अहम. परमात्मा हीच सत्यवस्तू आहे आणि तेच माझं मूळचं रूप आहे. एक परमात्माच सर्वत्र आहे, त्याखेरीज मी म्हणून वेगळा कुणी नाहीच. हा सोहम भाव दृढ धरून योग्यानं नाभीपासून ब्रह्मरंध्रापर्यंत जाणाऱ्या सोहम ध्वनीवर मन एकाग्र केलं. हळूहळू श्वासाची धीमी लय अधिकच संथ झाली. संथ होता होता स्थिरावली. मन पवनाची गाठ पडली, त्रिवेणीची गाठ सुटली. मन उन्मन झालं, अमन झालं. मनोलयाच्या त्या अवस्थेत असतानाच त्याच्या भ्रूमध्याच्या ठिकाणी तेजाचं वलय प्रकट झालं आणि त्या प्रकाशमय पण शीतल तेजाच्या गाभ्यातून एक आजानुबाहू पुरुषाची दिव्य आणि भव्य मूर्ती अवतीर्ण झाली. त्याची अंगकांती सुवर्णासारखी झळझळत होती. पायी खडावा, कासेला लंगोटी, वक्षस्थळी चंदनाची मुद्रा, गळ्यात रुद्राक्षाची माळा, भव्य भाळी केशर कस्तुरीचं उभं गंध आणि मस्तकी कानटोपी. त्या तेजस्वी आणि प्रसन्न मुखमंडलाच्या अलौकिक प्रभेनं ध्यानयोगी विस्मयचकित झाला. एकदम उद्गारला, स्वामी, हे तर स्वामी समर्थ, अक्कलकोट निवासी. लहानपणी आजोबांच्या घरी आपण ज्यांचं चित्र काढलं तेच हे, तेच हे. इतक्यात त्या पुरुषाच्या नेत्रातून तेजाचा झोत बाहेर पडला. मोठ्या विजेरीसारख्या दिसणाऱ्या त्या वलयातून एक एक मुद्रा साकार होऊ लागली. ओळख पटते न पटते तोच अंतर्धान पाहू लागली. त्यांनी त्या व्यक्ती पूर्वी कधी प्रत्यक्ष पाहिल्या नव्हत्या, तरीही दर्शन होता क्षणी अंतर्यामी कुणीतरी त्यांची ओळख करून देत होतं. हे आदिनाथ शिवशंकर, हे मच्छिंद्रनाथ, हे गोरखनाथ, हे गहिनीनाथ. अरे, ही तर विश्वाची माय माऊली, माझी ज्ञानाई. हे चूडामणी गुंडाख्य, रामचंद्रपंत, महादेवनाथ, रामचंद्रनाथ, विश्वनाथ महाराज आणि हे बाबा.
आमचे बाबा महाराज, सद्गुरू माऊली, ही नाथ संप्रदायाची तेजस्वी परंपरा. तिचं दर्शन घडताच ध्यानयोगाच्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. अंतःकरणातील आनंदाच्या उर्मी इतक्या वेगानं उसळल्या की देहाच्या किनाऱ्याला त्या आवरीनाशा झाल्या. नेत्रांच्या गोमुखीतून झरझर ओसंडू लागल्या. तो अनिवार्य प्रेमावेग थोडा ओसरला तेव्हा योगी हळूहळू देहभानावर येऊ लागला. अर्धोन्मिलित नेत्रांची पापणी त्यानं किंचित वर उचलली. समोर दिसली गजांच्या जाळीतून डोकावली ती उगवतीच्या अंगणातील शुक्राची तेजस्वी चांदणी. हळूहळू उत्तर रात्रीच्या प्रशांत कुशीतून पहाट जागी झाली. पूर्व दिशा अरुणोदयानं रंगून गेली. या योग्याकडे प्रेमानं पाहत कौतुकानं म्हणाली, माझ्या अंगणात यायच्या आधी सूर्यनारायणाची स्वारी तुझ्या हृदयात प्रकट झाली. रामचंद्र नातू त्यांच्या वंशातला म्हणून त्यांचा आवडता. माझं नाव रामचंद्र आहे म्हणून नव्हे आई, आमची ही परंपराच त्यांच्या कृपेतील आहे. योग्यानं स्मितवदनानं पूर्वेला वंदन करीत अभिमानानं म्हटलं, आई, तुझ्या अंगणात उगवणारा हा सूर्य म्हणजे माझ्या हृदयाकाशात प्रकट झालेल्या चित सूर्याची केवळ एक प्रतिमा आहे. ज्ञानसूर्याचं चर्मचक्षुना दिसणारं ते एक प्रतीक आहे. आमच्या या सूर्याची ओळख अजून पटायची आहे तुला. तुलाच का, मला सुद्धा पूर्णत्वानं पटलेली नाही असं ओझरचं दर्शन होतंय. पण त्या क्षणिक भेटीतही कोटी सूर्यप्रभेची अनुभूती येते आहे. आता उठायला हवं होतं, कारण तुरुंग जागा झाला होता. वॉर्डर लोकांच्या भूपाळ्या आणि लाखोल्या कानावर पडू लागल्या होत्या.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.